नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये अगदी छोटीशी पण विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. कुठल्याही वयोगटातील विद्यार्थी असू द्या किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत असे विद्यार्थी असू द्या किंवा कुठलीही तुम्ही परीक्षा देत असाल, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही असाल तर तुम्ही ही सेवा करू शकता. परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी ही सेवा आहे. याआधी पण तुम्हाला मी एक सेवा शेअर केली आहे. तुम्ही जर ती सेवा करत असाल तरीसुद्धा चालणार आहे आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही ही सुद्धा सेवा करू शकता. ही सेवासुद्धा अत्यंत सोपी आहे आणि तुम्हाला परीक्षेमध्ये हमखास यश मिळवून देईल. फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करा. बघा, कधी कधी असं होतं ना की आपण खूप कष्ट करूनही आपल्याला यश मिळत नाही. बघा, विद्यार्थी असू द्या किंवा कोणीही असू द्या, आपल्याला कष्ट करणं करणं आहे. कष्टाशिवाय आपल्याला देवसुद्धा फळ देत नाही, आपले स्वामीसुद्धा आपल्याला फळ देणार नाही. प्रामाणिकपणे कष्ट करणं हे आपलं काम आहे, पण कष्टाला नशिबाची साथ देणं हे फक्त स्वामींच्या हातामध्ये आहे. त्यामुळे आपल्या स्वामी मार्गातलीच ही एक सेवा आहे आणि ती तुम्हाला करायची आहे. कधी कधी असं होतं की विद्यार्थ्यांचा अभ्यासात मन लागत नाही किंवा विद्यार्थी खूप अभ्यास करत आहेत पण तरीसुद्धा काही कारणामुळे त्यांना यश मिळत नाही किंवा त्यांना नशीब साथ देत नाही असं आपण म्हणतो. तर अशा वेळेस तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्हाला नक्कीच यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर सेवा अत्यंत सोपी आहे आणि फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. प्रामाणिकपणे अभ्यास करणं, प्रामाणिकपणे कष्ट करणं हे विद्यार्थ्यांचं काम आहे, ते त्यांनी केलंच पाहिजे. पण आपल्या मेहनतीला, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर सेवा अशी आहे की तुम्हाला हे जे काही यंत्र तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल ते यंत्र तुम्हाला जाड पांढऱ्या कागदावर केशरी शाईच्या पेनने तुम्हाला काढायचं आहे. समजलं? एक जाड एखादा कागद घ्यायचा व्हाईट कलरचा, त्यावर तुम्हाला हे यंत्र केशरी शाईच्या पेनने, ऑरेंज कलरच्या शाईच्या पेनने तुम्हाला हे यंत्र काढायचं आहे. आणि त्यानंतर हे यंत्र तुम्हाला लॅमिनेट करून आणायचं आहे. आणि लॅमिनेट करून आणल्यानंतर तुम्हाला बुधवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे, लक्षात घ्या. बघा, हे यंत्र काढताना विद्यार्थ्यांनी स्वतः आपल्या हाताने काढायचं आहे. अगदीच लहान मुलं आहेत, लहान विद्यार्थी आहेत, अशा वेळेस त्यांच्या आईवडिलांनी हे यंत्र काढू शकता. पण जर तुम्ही काढू शकत असाल तर तुम्ही स्वतःच्या हाताने तुम्हाला हे यंत्र काढायचं आहे, लक्षात घ्या. तर हे यंत्र काढल्यावर तुम्हाला ते लॅमिनेट करून आणायचं आहे आणि सकाळी बुधवारी सकाळी सुशिरभूत झाल्यावर तुम्हाला या यंत्रावर सेवा करायची आहे. सेवा पण अतिशय सोपी आहे, फार तुमचा काही वेळ जाणार नाही. तर सेवा काय आहे, तुम्हाला एक मंत्राचा जप करायचा आहे 108 वेळेस. तर तो मंत्र असा आहे बघा, ओम ब्राम ब्रीम ब्रौम स बुधाय नमः, ओम ऐं श्रीम सरस्वते नमः. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला 108 वेळेस त्या यंत्रावर तुम्हाला जप करायचा आहे. आणि जप करून झाल्यानंतर तुम्हाला त्या यंत्राला केशरी गंधाचा टिळा लावायचा आहे. कोरड्या केशरी गंधाचा, ओला नाही, कोरड्या केशरी गंधाचा तुम्हाला टिळा लावायचा आहे. आणि त्या यंत्रावर तुम्हाला उदबत्ती आणि कापूर ओवाळायचा आहे.
त्यानंतर बघा, ही सेवा करून झाल्यानंतर तुम्ही हे यंत्र तुमच्या जवळ ठेवू शकता. जेव्हा तुम्ही अभ्यास करत आहात तेव्हा तुम्हाला हे यंत्र तुमच्या जवळ ठेवायचं आहे आणि जेव्हा तुम्ही परीक्षेला जाणार असाल, तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असाल, तुम्ही कुठल्याही परीक्षेला जाणार असाल तेव्हा तुम्हाला हे यंत्र आपल्यासोबत घेऊन जायचं आहे. यामुळे नक्कीच तुम्हाला यश मिळेल आणि तुम्हाला तुमचा जो काही अभ्यास आहे तो तुमचा केलेला लक्षात राहील आणि तुम्हाला यश मिळण्याचे सुद्धा चान्सेस वाढणार आहेत. तर तुम्हाला ही सेवा जी काय आहे ती आपल्या सेवा मार्गातली आहे आणि अतिशय मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. बघा, कष्ट करणं, मेहनत करणं हे आपलं काम आहे, त्याशिवाय आपल्याला आपले स्वामीसुद्धा फळ देणार नाही. पण आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देणं हे मात्र आपल्या स्वामींचं काम आहे. आणि खरंच आपण त्यांची मनापासून पूर्ण श्रद्धेने काही सेवा केली, तुम्ही विद्यार्थी जरी असाल तरी तुम्ही ही सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने करून बघा, फार तुमचा काही वेळ जाणार नाही, पण या सेवेने नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. दर बुधवारी तुम्हाला याच पद्धतीने हे या यंत्रावर तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे 108 वेळेस, जो मी तुम्हाला सांगितलेला आहे त्या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे दर बुधवारी. आणि दर बुधवारी सेम तसंच तुम्हाला कोरडा केशरी गंध त्या यंत्रावर लावायचा आहे आणि उदबत्ती आणि कापुराने त्या यंत्रावर तुम्हाला ओवाळायचं आहे. तर अशा पण तुम्हाला दर बुधवारी ही सेवा करायची आहे. अभ्यास करताना हे यंत्र तुम्हाला जवळ ठेवायचं आहे आणि जेव्हा तुम्ही परीक्षेला जाणार तेव्हा तुम्हाला हे यंत्र आपल्यासोबत ठेवायचं आहे. तुम्हाला नक्कीच असा लाभ होईल. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.